नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या सरकारी नोकर भरतीविषयी आणि जाहिरातीविषयी व्हिडिओ अपलोड करणार आहोत. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ नागपूर महानगरपालिका दोन हजार चोवीसच्या भरतीबाबतचा आहे. इथं पाहू शकता मित्रांनो, सदर भरतीबाबत कागदपत्र पडताळणीसाठी एक महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. तर मित्रांनो, मा नागपूर महानगरपालिकेने पंचवीस जून रोजी सिलेक्ट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट जाहीर केलेली आहे. तर याच्यामध्ये जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत, ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांचं पहिल्यांदा मनपूर्वक अभिनंदन. तर आता यातला शेवटचा टप्पा असणार आहे तो म्हणजे कागदपत्र पडताळणीचा. तर त्याविषयी आपण यामध्ये माहिती सांगणार आहो आहोत तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण इथे पाहू शकतो की नागपूर महानगरपालिकेने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी इथे पी डी एफ अपलोड केलेली आहे, ती आपण पाहूयात. तर इथं आपण पाहू शकताय की अशा प्रकारची ही पी डी एफ आहे. तर इथे आपण पाहतोय की निवड यादीतील आणि प्रतीक्षा यादीतील एकूण पाचशे एकवीस उमेदवार आहेत आणि त्यांची कागदपत्र पडताळणी ही आठ जुलै ते दहा जुलै या दोन दिवसांमध्ये सकाळी साडेनऊ ते सायंकाळी सहा या वेळेत पूर्ण करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकताय की पोस्ट आहे नर्स परिचारिका आणि याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आठ जुलै रोजी. त्यांनी सिरियल नंबरनुसार या बॅचेस केलेल्या आहेत आणि त्यानुसार तुमची कागदपत्र तपासणी होणार आहे. पण तुम्ही टाईम टू टाईम न जाता टायमिंगच्या अगोदर अर्धा ते एक तास पूर्वी तिथे हजर राहा. पुढची पोस्ट आहे ज्युनियर इंजिनियर सिव्हिल. त्याचेसुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आठ जुलैलाच होणार आहे आणि त्याच्यासुद्धा अशाच बॅचेस केलेल्या आहेत. त्यानंतर आहे सिव्हिल इंजिनियर असिस्टंट, तर त्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नऊ जुलैला आहे आणि त्याच्याही अशाच प्रकारे बॅचेस करण्यात आल्या आहेत. तर इथे आपण पाहू शकतोय की सिव्हिल इंजिनियर असिस्टंटसाठी जे विद्यार्थी आहेत ते जास्त प्रमाणात आहेत, त्यामुळे त्यांचे दोन दिवस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. म्हणजे दहा तारखेलासुद्धा त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. पुढे आपण पाहू शकताय ज्युनियर इंजिनियर आहे, त्याचंसुद्धा दहा जुलैलाच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे, त्याची एकच बॅच आहे. आणि त्याच्यानंतर ट्री ऑफिसर आहे, तर त्याचीसुद्धा दहा जुलैलाच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्याचीसुद्धा एकच बॅच आहे.
तर पुढे येतं उमेदवारांकरिता आवश्यक सूचना सांगितलेल्या आहेत. तर ऑनलाईन अर्जाची प्रत सोबत ठेवायची आहे, तसेच प्रवेशपत्राची छायांकित प्रत, तसेच फोटो असलेले मूळ ओळखपत्र, त्यामध्ये तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड इत्यादी आणू शकता. तर इथे हा महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही फॉर्ममध्ये जे काही महत्त्वाचे सगळे डॉक्युमेंट भरले होते ते सर्व डॉक्युमेंट तुम्ही आता सोबत घेऊन जाणे गरजेचे आहे. तसेच तुमच्याकडे जे काही ऑदरचे डॉक्युमेंट्स असतील तर तेही तुमच्या स्वसाक्षांकित छायाप्रतीनुसार ऑनलाईन अर्जाच्या हार्ड कॉपीसह सादर करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे कागदपत्र आहेत, ती तुम्ही एकदा पाहून घ्या आणि डिटेलमधील सर्व हे सूचनापत्र जे आहे त्याची पी डी एफ मी कमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक पाठवून देईन, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर इथे डॉक्युमेंटसोबत काही महत्त्वाचे फॉर्म घ्यायचे आहेत. तर पहिला आहे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. तर मित्रांनो, इथे पाहू शकतात अशा प्रकारचे हे काही फॉर्म दिलेले आहेत, त्याचे तुम्ही दोन दोन प्रतीमध्ये प्रिंट काढून सोबत नेऊ शकता. तर इथे आपण पाहू शकता ही सिरियल नंबरनुसार लिस्ट जाहीर केलेली आहे. तर आपल्या सिरियल तर मित्रांनो, आपल्या सिरियल नंबरनुसार तुम्ही त्या दिवशी आपली सर्व कागदपत्रे घेऊन त्या बॅचला उपस्थित राहावे. तर आपण आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची ही सर्व माहिती याच्यामध्ये पाहिलेली आहे. तर आमची ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सर्व व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत येऊन जाईल. आणि तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.